माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा, गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा, तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा. श्रोते हो, आज विविधा अंतर्गत युववाणी या कार्यक्रमात आपण ऐकणार आहात समाज, शिक्षण, उद्योजकता आणि साहित्य क्षेत्रातील योगदान या विषयावर पुंडलिक जनाबाई एकनाथ गोसावी यांच्याशी स्नेहल ठाकरे यांनी केलेली बातचीत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत आशिष गावंडे.
नमस्कार श्रोते हो, आजच्या या कार्यक्रमात आपलं सर्व रसिक श्रोत्यांचं मी मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आपण जीवनात यशस्वी व्हावं, वैभव संपन्न जीवन जगावं अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. पण त्यासाठी मनात केवळ इच्छा, आपली स्वप्न प्रत्यक्षात आयुष्याचा मार्ग शोधावा लागत असतो. हा मार्ग म्हणजे उद्योजकता आणि उद्योग हा आहे. आपण केवळ नोकऱ्या, रोजगार मागणारे होऊ नका, तर ते निर्माण करणारे व्हा. उद्योग उभारणी हे एक उदात्त ध्येय आहे. त्यातून आपल्या स्वतःसोबतच इतर अनेकांना रोजगार मिळेल आणि त्यांच्याही जीवनाला स्थैर्य मिळेल, हे तितकंच महत्त्वाचं असतं. हो, म्हणूनच उद्योजकता आणि उद्योग या विषयावर बातचीत करण्याकरता आजच्या या कार्यक्रमात आपण आमंत्रित केलं आहे माननीय पुंडलिक जनाबाई एकनाथ गोसावी यांना, जे राष्ट्रीय प्रशिक्षक आहेत, मास्टर रिसोर्स पर्सन आहेत, उद्योजकता विकास मार्गदर्शक, व्याख्याता, लेखक, समीक्षक, सामाजिक कार्यकर्ते म्हणून देखील काम करीत आहेत. श्रोतेहो, आज आपण समाज, शिक्षण, उद्योजकता आणि साहित्य क्षेत्रातील योगदान याविषयीची त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. चला तर आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार पुंडलिक सर, आपलं आजच्या या कार्यक्रमात मनापासून स्वागत करते. नमस्कार सर.
नमस्कार.
आपण एक समाजशास्त्र, मानसशास्त्र आणि हिंदी साहित्य या शिक्षण क्षेत्रांनी आपल्या विचारसरणीवर कशा पद्धतीने प्रभाव टाकलेला आहे याविषयी आपण काय सांगाल?
समाजशास्त्र, मानसशास्त्र आणि साहित्य हे समाजाचं विज्ञान आहे, जी समाजाच्या विविध घटकाचा अभ्यास करून समजवण्यासाठी लोकांना मदत त्या माध्यमातून केल्या जाऊ शकते.
हं. बरोबर. हं, हं.
समाजाचा अभ्यास करण्यासाठी आणि मानवी जीवनाचा अभ्यास करण्यासाठी त्यांचा विकास करण्याबाबत आणि समाजशास्त्र ते विज्ञान जे सामाजिक प्रगती आणि विकासासंबंधित सामान्य सिद्धांत आणि निर्माण करण्याच्या संदर्भाने समर्थ आणि सक्षम आहे.
हां. हं. अच्छा सर, मग हे जे सामाजिक क्षेत्र आहे यात कार्य करण्याची प्रेरणा आपल्याला नेमकी कुठून आणि कशा पद्धतीने मिळाली?
मी विद्यार्थी जीवनामध्ये असताना माझे आईवडील यांचे जे विचार आहे, त्यांनी दिलेले संस्कार, त्याचप्रमाणे महापुरुष आणि संतांच्या विचार प्रेरितून जसं छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता रमाई, शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख, संत गाडगेबाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, अण्णाभाऊ साठे, बिरसा मुंडा आणि संत रोहिदास, तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या विचाराला प्रेरित होऊन मी सामाजिक कार्यामध्ये सुरुवात केली.
हां. हं. हं. अच्छा, मग सर, जेव्हा आपण सामाजिक क्षेत्रामध्ये विविध स्तरांवरती कार्य केलेलं दिसून येतं, तर या कार्याची सुरुवात नेमकी कशी आणि कुठून केली?
एकोणीसशे पंच्याण्णव पासून मी सामाजिक कार्यामध्ये सक्रिय आहे.
अच्छा.
आणि मी विद्यार्थी दशेमध्ये असताना वीस सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर होतो.
हं. अच्छा.
आणि त्या काळामध्ये आम्ही एक विद्यार्थ्याचा एक ग्रुप तयार केला होता, एक समिती तयार केली होती.
हं, हं.
जे विद्यार्थ्याची समिती, त्यामध्ये विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या संदर्भाने त्यांना आपल्याला कशा पद्धतीने मदत करता येईल आणि त्यांना कसा न्याय देता येईल त्या अनुषंगाने त्यांच्या अडचणी सोडवणे, त्यांना अभ्यास करण्यासाठी विद्यार्थ्यांना सामाजिक कार्यातून सुविधा देणे, त्यानंतर आठवड्यातून एकदा त्यांच्यासाठी चर्चा घडवून आणणे.
अच्छा. हं. हं. हां. अच्छा.
आणि त्याचप्रमाणे की शाळा, कॉलेज आणि स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारे जे विद्यार्थी आहे त्यांना तज्ज्ञ मार्गदर्शकाकडून मार्गदर्शन घडवून आणणे.
हां. अच्छा.
आणि सामाजिक कार्याची दखल घेऊन म्हणजे महापुरुष यांची जी जयंती आणि पुण्यतिथी या कार्यक्रमाचं आयोजन करणे, अशा पद्धतीने माझी सामाजिक कार्याची सुरुवात झाली.
हं. हां. अच्छा, मग सर, ग्रामीण विकास क्षेत्रामध्ये देखील आपण विविध उपक्रम राबवले आहेत, तर त्याविषयी आपण काय सांगाल?
सामाजिक कार्यातून ग्रामीण विकास क्षेत्रामध्ये सुद्धा माझं कार्य राहिलेलं आहे, ज्यामध्ये मी जवळपास असं म्हणता येईल की पंधरा वर्ष, म्हणजे जसं भारत सरकार आणि राज्य शासनाच्या योजना ज्या ग्रामीण भागामध्ये काम करतात त्या योजनेच्या माध्यमातून महिला बचत गटांना मी कंटिन्यू दोन हजार पंचवीस पर्यंत सुद्धा मी त्यांना मार्गदर्शन करतो आहे.
अच्छा. हं. हं.
पण नियमित म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव पासून तर दोन हजार अकरा पर्यंत आणि पूर्ण अमरावती विभाग, मराठवाडा विभाग, नागपूर विभाग या सर्व विभागामध्ये महिला बचत गटांना मोठ्या प्रमाणामध्ये कौशल्य विकास, उद्योजकता विकास संदर्भाने मी त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि कौशल्य विकास प्रशिक्षण सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांना मी दिलेले आहे.
हं. हं. अच्छा. हं. हं. अच्छा.
त्याचप्रमाणे अंगणवाडीमध्ये किशोरी मुलींना मार्गदर्शन करणे ही माझी भूमिका नियमित मी आज पण करतो. आपल्या धारणी चिखलदऱ्या या तालुक्यामध्ये, या दुर्गम एरियामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपण ते काम करतो आहे, केलं आहे.
हं, हं. अच्छा, अच्छा.
त्याचप्रमाणे शेतकरी जी बचत गट आहे त्यांना सुद्धा म्हणजे शेती आधारित पूरक उद्योग, प्रक्रिया उद्योग, त्यानंतर त्यांना मशिनरी उद्योग या संदर्भाने शासन प्रक्रियेच्या माध्यमातून त्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पूर्ण अमरावती विभागामध्ये आपण प्रशिक्षण देण्याचं कार्य करतो आहे.
हां, हां. हां. हं. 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 अच्छा. सर, तुम्ही आता सांगितलं की ग्रामीण भागामध्ये देखील तुम्ही बचत गटांना असो, महिलांना असो, शेतकऱ्यांना असो मार्गदर्शन करण्याचं काम नेहमी केलं. तर ग्रामीण भागातील नेमक्या मुख्य समस्या आपल्याला कुठल्या जाणवल्यात आणि त्यावर नेमके कशा पद्धतीने आपण उपाय केलेत?
मी मास्टर रिसोर्स पर्सन यशदा N R I D P R Hyderabad यांनी सर्टिफाईड केलेला मी प्रशिक्षक आहे.
अच्छा.
त्या कारणाने भारत सरकारने राज्य शासनाच्या ज्या योजना आपल्या राज्यामध्ये कार्यरत होतात त्या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मला संधी मिळाली ग्रामीण भागामध्ये काम करायची.
अच्छा.
ज्या योजना आहेत ज्यामध्ये मग जसं काम करत असताना सांडपाण्याचं जे व्यवस्थापन आहे, म्हणजे मी बघतोय की जसं आता वॉटर शेड आहे, त्यानंतर त्यामध्ये जलजीवन मिशन्स आहे, जल स्वराज प्रकल्प, असे बरेचसे प्रकल्प आले ज्यामध्ये माझं काम राहिलेलं आहे. पण मी त्यामध्ये बघितलंय मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण भागामध्ये सांडपाण्याचं जे व्यवस्थापन आहे त्याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे. कारण की सांडपाण्याचं व्यवस्थापन जर आपण चांगल्या पद्धतीने जर गाव स्तरावर केलं तर त्या सांडपाण्याचा उपयोग शेती किंवा जनावरांच्या पिण्यासाठी किंवा मग जनावरांना खाद्य उगवण्यासाठी त्याचा उपयोग मोठ्या प्रमाणात होऊ शकतो.
अच्छा.
तर त्याचं जर व्यवस्थापन केलं तर आपण त्यानंतर गावामध्ये पिण्याच्या पाण्याच्या समस्या मोठ्या प्रमाणामध्ये राहतात.
हो.
त्यामुळे आपण स्वच्छ खड्डे आणि नाले सफाईचं मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये जर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून त्याच्यावर लक्ष पुरवलं तर मला असं वाटतं की ही जी अडचण आहे ही आपल्याला त्या ठिकाणी सोडवता येऊ शकते.
हां. हां. हं. अच्छा.
दुसरं आहे की शुद्ध पिण्याचं पाणी, त्याचं व्यवस्थापन आम्ही बघतोय की आता आता आम्ही जलजीवन मिशनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये ट्रेनिंगचा सहभाग झालो, प्रशिक्षण देण्याच्या प्रक्रियेमध्ये मी राहिलो.
हां, हां. हं. हं.
तर पिण्याचं पाणी म्हणजे वापरण्याचं पाणी तर दूर, पिण्याच्या पाण्याची सुद्धा मोठ्या प्रमाणात अडचण नाही.
हं. बरोबर.
आम्ही जीपीडीपीमध्ये म्हणजे ग्राम विकास आराखडामध्ये सुद्धा चौदा वित्त आयोगाच्या माध्यमातून म्हणजे गाव स्तरावर म्हणजे ग्रामीण विकासामध्ये एका गावामध्ये तीन दिवस कार्यशाळेचं आयोजन शासनाच्या मान्यतेनुसार आम्ही ते दिलं.
हां. अच्छा.
त्यावेळेला मोठा प्रश्न हा होता की शुद्ध पिण्याचे पाणी गावातील लोकांना मिळालं पाहिजे. तर ही एक अडचण आहे.
हं, हं.
जर गावामध्ये ज्या विहिरी आहे, हँडपंप आहे, त्या ठिकाणी जर ब्लिचिंग पावडर वगैरेचा वापर त्या ठिकाणी केला गेला किंवा त्याच्यावर फिल्टर्स मशीन वगैरे त्या ठिकाणी बसवल्या गेल्या तर निश्चित गावातील लोकांना शुद्ध पिण्याचं पाणी त्यांना मिळू शकते आणि त्यामुळे त्यांना एक चांगलं त्या ठिकाणी संधी उपलब्ध होऊ शकते.
हां. हं. अच्छा. अच्छा. सर, आपल्या समाजाच्या सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक सक्षमीकरणासाठी आपण कोणती दिशा महत्त्वाची मानता, याविषयी काय सांगाल?
हा एकदम खूप महत्वाचा प्रश्न आपण उपस्थित केलेला आहे समाजाच्या सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक सक्षमीकरणासाठी. तर यामध्ये आपण बघतोय सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे महिला सक्षमीकरण.
बरोबर.
म्हणजे आज महिलांना सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक आधी त्यांना ते अधिकार त्यांना बहाल करणं फार गरजेचं आहे.
बरोबर.
जर आपण जर सामाजिक विकासाची जे गोष्ट करतो, देश प्रगतीच्या दिशेने जाण्यासाठी जे आपण वाटचाल करतोय, तर त्यामध्ये आपल्याला महिला सक्षमीकरणावर आपलं लक्ष पुरवावं लागेल की हा एक असा नियम आहे ज्यामुळे महिला आत्मनिर्भर आणि स्वावलंबी होऊ शकतात.
हं. हो. हं.
जर आपण त्यांना ते अधिकार, ते स्वतंत्र त्यांना आपण निर्माण करून दिली तर होऊ शकतात.
हं, हं.
त्यानंतर सशक्त महिला काय करू शकते, परिवार, समाज आणि राष्ट्राच्या विकासामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका ती निभावू शकते.
बरोबर.
तर त्यासाठी समाजाची जबाबदारी आहे महिलांच्या विकासाच्या दृष्टीतून त्यांच्यासाठी नियम करणे आणि त्यांना त्या सुविधा पुरवणे.
हं. हं, हं.
त्याचप्रमाणे शिक्षण, रोजगार, समान अधिकार महिलांना सशक्त बनवण्याचं एक मुख्य साधन आहे.
त्याकडे सुद्धा आपल्याला पाहणे गरजेचं आहे. आता आपण बघतोय की भारत सरकार आणि राज्य शासनाच्या माध्यमातून बेटी बचाओ बेटी पढाओ, सुकन्या समृद्धी अशा खूप मोठमोठ्या योजना कार्यान्वित आहे, काम करत आहे.
हं. हं. हं.
तरी पण महिलांना निर्णय घेण्याचा अधिकार देणे हा सुद्धा एक सक्षमीकरणाचा एक चांगला भाग असू शकते असं मला वाटतं, असं माझं मत आहे.
अच्छा.
महिला सक्षमीकरणामुळे काय होईल, लैंगिक जो भेदभाव आहे हा आपल्याला संपवता येऊ शकते.
हां.
हा एक मोठा विषय सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये त्याच्यावर चिंतन होत आहे.
हो, हो.
त्यामुळे पुरुष आणि महिला यांची जी दूरी आहे ते आपल्याला कुठेतरी थांबवता आली पाहिजे आणि म्हणून त्यांना तो न्याय देणे गरजेचं आहे.
हं.
आजची महिला आपण बघतोय अंतरिक्ष, विज्ञान, खेळ, राजनीती, व्यापार अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये ती आपली भूमिका एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निभवत आहे, तर त्यांचं अभिनंदन.
हं.
पण आपण बघतोय की ग्रामीण भागामध्ये सुद्धा महिलांना जागृत करणे फार आवश्यक आहे, त्यांच्याकडे सुद्धा बघणं गरजेचं आहे.
हं. बरोबर.
कारण जेव्हा महिला सशक्त होणार तेव्हाच भारत सारख्या चांगल्या राष्ट्राचं निर्माण होणार आणि म्हणून ग्रामीण भागामध्ये महिलांना शाश्वत उपजीविकेचे सुद्धा त्या दिशेने कार्य व्हायला पाहिजे असं मला वाटतं.
हं. हं. नक्की सर, हे कार्य तर पुढे होईल अशी अपेक्षा करूयात. पण आजच्या या कार्यक्रमामध्ये गाणं ऐकण्याची वेळ झाली आहे, तर कुठलं गाणं आपण आमच्या श्रोत्यांना ऐकवाल?
माझ्या आईवर माझं खूप प्रेम आहे.
अच्छा.
आता ती आज तीन महिने होते माझी आई गेली सोडून आम्हाला आणि तिने दिले संस्कार, तिचं मार्गदर्शन आज मी तुमच्या पुढे आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आईवरचं गीत मेरी माँ हे व्हायला पाहिजे.
अच्छा. हं. हं. नक्की सर. चला श्रोते हो, आपण ऐकूया छानसं हे गीत. श्रोते हो, आजच्या या कार्यक्रमात आपण बातचीत करीत आहोत पुंडलिक जनाबाई एकनाथ गोसावी सरांशी, जे राष्ट्रीय प्रशिक्षक, मास्टर रिसोर्स पर्सन, उद्योजकता विकास मार्गदर्शक, व्याख्याता, लेखक, समीक्षक आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून कार्यरत आहेत. सर, आपण आता बोलत होतो महिला सक्षमीकरणावरती, तर युवती आणि महिलांच्या सक्षमीकरणासाठी आपण नेमके कोणकोणते विशेष उपक्रम आतापर्यंत राबवले आहेत?
सामाजिक स्तरावर ग्रामीण आणि शहरी भागामध्ये मी युवती आणि महिलांसाठी व्यवसाय मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन मोठ्या प्रमाणामध्ये मी करत आहे पंचवीस वर्षापासून आणि प्रशिक्षण आणि मार्गदर्शन दोन्ही पद्धतीने त्यांना सहकार्य करतो की महिला मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग क्षेत्रामध्ये आल्याच पाहिजे.
हं. अच्छा. अच्छा.
त्याचप्रमाणे उद्योगाचे धडे देऊन स्वयंरोजगारासाठी त्यांना प्रवृत्त कशा पद्धतीने करता येईल आणि महिलांना प्रबोधन, त्यानंतर समुपदेशन कार्यशाळेचं आयोजन नेहमीच राहते.
हं. अच्छा. अच्छा.
खूप अशा एन जी ओज आहेत ज्या आपल्या राज्यात काम करतात आणि जे प्रशासकीय यंत्रणेतले जे इन्स्टिट्यूट आहेत त्यांच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपण मार्गदर्शक भूमिका त्यांच्या देण्याचा प्रयास करतो.
हं. अच्छा.
ज्या महिला सामाजिक कार्यात ज्यांचं योगदान आहे, सामाजिक कार्य म्हणजे जसं महिलांच्या उन्नतीसाठी, विकासासाठी, व्यवसाय मार्गदर्शनासाठी किंवा त्यांना समुपदेशनासाठी, त्यांना न्याय देण्यासाठी अशा सर्व तळागाळी सर्व महिलांसाठी काम करणाऱ्या अशा ज्या होतकरू महिला आहे, ज्यांचं एक समाजामध्ये एक चांगलं एक वलय आहे, जे काम करत आहे, अशा महिलांसाठी आम्ही साहित्य संमेलनाचं आयोजन करून त्यांच्या कार्याचा त्या ठिकाणी त्यांचा गौरव करतो आणि त्यांना पुरस्कार करतो, त्यांना सन्मान देतो त्या ठिकाणी.
हां. हं. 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 हां, हां. अच्छा. अच्छा.
एवढंच नाही तर त्यांना त्या ठिकाणी नारी शक्ती पुरस्कार किंवा महापुरुषाच्या नावाने पुरस्कार आम्ही त्या ठिकाणी त्यांना देण्याचा प्रयास करतो.
हं, हं. अच्छा. अच्छा.
उद्देश आहे की युवती आणि महिलांना न्याय मिळावा, त्यांची एक ओळख समाजामध्ये निर्माण होईल, या उद्देशाने आम्ही ते काम करतो.
हं. बरोबर. नक्की सर. पण मला असं वाटतं की आजच्या काळामध्ये महिलांसमोर अनेक अडचणी निर्माण झालेल्या आहेत, तर त्या अडचणी नेमक्या कोणत्या आहेत याविषयी आपण काय सांगाल?
मी नेहमी माझ्या कार्यशाळेमध्ये, माझ्या प्रबोधनामध्ये मी सांगायचा प्रयास करतो की महिला ही आर्थिक सक्षम होणे काळाची गरज आहे.
हं. बरोबर.
जोपर्यंत ती स्वतःच्या पायावर उभी होणार नाही त्यावेळीपर्यंत तिला समाजामध्ये प्रतिष्ठा, कुटुंबामध्ये प्रतिष्ठा, सन्मान हा निर्माण होणार नाही.
हं.
कारण आर्थिक पाठबळ हे माध्यमच तिच्याकडे पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये नाही आहे.
हं. हं. नाही.
आणि म्हणून आजही आपण बघतोय कुटुंबामध्ये जर एखाद्या कार्यक्रमाचं आयोजन असेल तर तिला विचारलं जात नाही, कारण की तिला म्हणजे असं गृहीत धरलं जातं.
हं, हं. बरोबर.
हा, त्यामुळे जर ती हा
म्हणजे तिचं मत त्याच्यामध्ये नेमकं काय आहे या संदर्भात कधी तिची विचारणाच केल्या जात नाही.
हा तिची विचारणा केल्या जात नाही, तिला विचारलं जात नाही की बाबा आपण एखादा कार्यक्रम करू त्याच्यामध्ये बा तुमचं मत काय आहे असं तिला विचारलं जात नाही.
हं.
मला असं वाटतं की ती जर आर्थिक पाठबळ तिच्याकडे असेल की आर्थिक सक्षम होण्याच्या दिशेने तिने जर वाटचाल केली असेल तर निश्चितच ती संधी तिला त्या ठिकाणी मिळेल.
हं. बरोबर.
त्यानंतर विचार स्वातंत्र्य, आजही आम्ही बघतोय की कुटुंबामध्ये, समाजामध्ये आजही जरी मोठमोठ्या पदावर आमच्या महिला भगिनी काम करतात, मला त्यांचा फार रिस्पेक्ट आहे.
हं.
कारण सावित्रीबाई फुले यांच्या विचाराला प्रेरित होऊन राष्ट्रमाता जिजाऊ, अहिल्याबाई होळकर, माता रमाई या सर्व जे महापुरुष ज्यांनी समाजासाठी काम केलं, महिलांसाठी त्यांचे मोठं योगदान राहिलं सामाजिक कार्य, त्यांचा आदर्श घेऊन मी ज्यावेळी काम करतो तर मला महिलांबरोबर फार आदर आहे.
हं, हं.
आणि माझं प्रशिक्षण क्षेत्रामध्ये काम असून सुद्धा, सामाजिक क्षेत्रात काम असून माझं महिलांसाठी पंचवीस वर्षापासूनचं काम आहे मोठ्या प्रमाणात.
काम आहे. बरोबर. सर, महिलांना स्वावलंबी बनण्यासाठी उद्योजकता हा किती महत्त्वाची गोष्ट आहे आणि महिलांना आत्मविश्वास देण्यासाठी नेमकी प्रशिक्षणाची भूमिका कशा पद्धतीने असायला पाहिजे याविषयी आपण काय सांगाल?
महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी उद्योजकताची खूप गरज आहे, कारण की आत्मनिर्भर झाल्याशिवाय ती प्रत्येक क्षेत्रात तिला न्याय मिळणार नाही.
हं.
कारण की तीस ते चाळीस हजार रुपये महिना तिला निर्माण करता आला पाहिजे तिच्या स्वकष्टातून.
हं. बरोबर. हं.
कारण की जर तिने या पद्धतीचे स्वयंरोजगार निर्माण केले, छोटे मोठे लघुउद्योग निर्माण केले तर निश्चितच तिला तीस ते चाळीस हजार रुपये महिना ती त्यामाध्यमातून कमावू शकते.
हं. हं. हं.
मी नेहमी महिलांच्या कार्यशाळेमध्ये किंवा महिलांचे जे प्रबोधन कार्यशाळेचं आयोजन महाराष्ट्रावर मोठ्या प्रमाणामध्ये राहतं त्यामध्ये व्याख्यान करत असताना मी नेहमी सांगतो महिलांना की तुम्ही असे काही व्यवसाय निवडा ज्याच्यातून तुम्हाला सहज महिन्याकडे तीस चाळीस हजार रुपये तुम्ही त्यामध्ये निर्माण करू शकता, ज्यामध्ये घरगुती खाद्यपदार्थ बनविणे, पापड लोणचं तयार करणे, लाडू तयार करणे, चिवडा फरसाण तयार करणे, या माध्यमातून ती हे करू शकते, आर्थिक पाठबळ निर्माण करू शकते.
हं. हं. अच्छा.
त्याचप्रमाणे सौंदर्य प्रसाधन सेवा म्हणजे ब्युटी पार्लर्स, ती प्रशिक्षित होऊन स्वतःचं एक ब्युटी पार्लर ती टाकून एक चांगला रोजगार तिला त्याच्यातून निर्माण होऊ शकते.
हं. ब्युटी पार्लर टाकू. बरोबर.
त्याचप्रमाणे शिवणकाम आहे, म्हणजे बरेचदा आम्ही बघतोय की महिलांना बाहेर जायची मुभा, म्हणजे आज जरी आपण एका इकडे भारतीय संविधानाने महिला पुरुष समानतेचा कायदा आहे, तिला तो पुरुषाच्या बरोबरीचा तिला अधिकार आहे, पण आजही बऱ्याचशा कुटुंबामध्ये महिलांना बाहेर जाण्याची मुभा नाहीत.
नसते. हक्क दिलाय. हं.
आणि मला असं वाटतं की त्यांनी घरी राहून सुद्धा त्यांना रोजगार निर्माण करता येऊ शकतो, ज्यामध्ये ती ब्लाऊज शिवू शकते, शिवणकाम करू शकते, त्यानंतर साडी फॉल पिको हे सुद्धा ती घरी राहून करू शकते.
हं. हं. हं.
त्याचप्रमाणे मेणबत्ती अगरबत्ती ही तयार करून त्याचं मोठ्या प्रमाणामध्ये सेल करू. तेवढंच नाही, ज्या आमच्या सुशिक्षित आणि खूप शिक्षित महिला आहे, म्हणजे ज्या ट्युशन्स घेऊ शकतात, ऑनलाईन ट्युशन्स घरी राहून घेऊ शकतात, त्या माध्यमातून सुद्धा त्यांना चांगला आर्थिक पाठबळ त्या निर्माण करू शकतात.
घेऊ शकतो. हं, हं. बरोबर.
त्यानंतर म्हणजे बारा महिने चालणारे बरेचसे व्यवसाय, ज्यामध्ये ती घरी बसून लांबवात गोलवात बनवण्याची मशीन घेऊन ती घरी ती करू शकते.
हं.
यापेक्षा भरपूर असे व्यवसाय आहे जे करू शकते असं मला वाटते. भरपूर त्यावर बोलता येईल आपल्याला.
हो सर, मला आपल्याला हे विचारायचं वाटेल की आता हे झालं महिलांच्या स्वयंरोजगारासाठी, पण युवकांना जर स्वयंरोजगाराकडे वळवायचं असेल तर याविषयी आपण काय सांगाल?
युवकांना सुद्धा याच पद्धतीने, कारण की आज आपण बघतोय की मोठ्या प्रमाणामध्ये आज महाराष्ट्रामध्ये देशामध्ये बेरोजगारीचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
हं.
आमचा लाखो युवा वर्ग दरवर्षी युनिव्हर्सिटीमधून डिग्री घेऊन बाहेर पडतोय, पण त्यांच्यासाठी जे रोजगाराचे माध्यम आहे किंवा ज्याला जे जॉब प्लेसमेंट आहे ते फार कमी आहे आणि शासन प्रक्रियेमध्ये सुद्धा नोकरी फार कमी होत चाललेली आहे.
हं. हं. हं.
त्या अनुषंगाने त्यांना उद्योग क्षेत्रामध्ये येणे ही काळाची गरज आहे, त्याशिवाय दुसरा पर्याय नाही.
बरोबर.
आणि नोकरी केल्यानंतर तो फक्त स्वतःपुरताच तो राहू शकतो, पण जर त्यांनी बिझनेस जर केला, व्यवसाय जर केला तर तो कितीतरी लोकांना रोजगार निर्माण करू शकतो आणि त्या रोजगारातून तो या देशाच्या आणि या राज्याच्या आर्थिक व्यवस्थेला हातभार सुद्धा देऊ शकतो.
हं. हं. बरोबर.
त्यामुळे मी हेच म्हणेल आजच्या युवा पिढीला की व्यवसाय क्षेत्रामध्ये येणे हे काळाची गरज आहे, कारण की उद्योगामध्ये तो स्वतंत्रपणे काम करू शकतो आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक पाठबळ नोकरीपेक्षा मोठ्या प्रमाणात निर्माण करू शकतो.
हं.
फक्त त्याला अभ्यास करायचा आहे, माहिती घ्यायची आहे आणि त्या माध्यमातून त्याला पुढे पुढे जाता येऊ शकतं.
हं. नक्कीच सर. सर, आपल्या या कार्यक्रमामध्ये दुसरं गाणं ऐकण्याची वेळ झाली आहे, तर दुसरं कुठलं गाणं आपण आमच्या श्रोत्यांना ऐकवाल?
मी जे काही आज आहो यामध्ये माझी पत्नी पण आणि माझी मैत्रीण पण आहे, अर्चना पुंडलिक गोसावी, तिचं खूप सहकार्य लागलं मला.
अच्छा.
म्हणजे आज मी ती तुमच्या पुढे आहे, खरंच तिचं योगदान त्यामध्ये नक्की आहे आणि म्हणून तिच्यासाठी तेरा साथ है तो मुझे क्या कमी है हे गीत मला ऐकायला आनंद वाटेल.
हं. नक्की सर, खूप छान गाणं आपण निवडलं. चला श्रोते हो, आपण ऐकूयात छानसे हे गीत.
श्रोते हो, आजच्या या कार्यक्रमात आपण बातचीत करीत आहोत श्री पुंडलिक जनाबाई एकनाथ गोसावी सरांशी. सर, मला आपल्याला हे विचार असं वाटेल की एक व्याख्याता म्हणून जेव्हा तुम्ही विद्यार्थ्यांशी संवाद साधता किंवा महिलांशी किंवा युवक पिढीशी आपण संवाद साधता तेव्हा आपला दृष्टिकोन नेमका कशा पद्धतीचा असतो?
व्याख्याता म्हणून विद्यार्थ्यांसाठी संवाद साधताना माझा दृष्टिकोन असा आहे की मी जे विषय संदर्भाने मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करतो त्यांना ते समजणं फार गरजेचं आहे.
हम्म.
कारण की प्रशिक्षणामध्ये मार्गदर्शन करत असताना त्याची एक मर्यादा असते, त्याचा ठरलेला कालावधी असतो आणि तेवढ्या कालावधीमध्ये त्यांना तो अभ्यासक्रम समजून घेणे, ज्या क्षेत्रात त्याला काम करायचं आहे की ज्या उद्योगात त्याला काम करायचं आहे आणि म्हणून त्याला समजेल रुजेल या पद्धतीचं आपण त्याच्यासमोर मांडणी करतो.
हम्म. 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 अच्छा.
आणि हाच प्रयास माझा त्या ठिकाणी नियमित असतो की जे मार्गदर्शन किंवा माझा जो संवाद त्यांच्याशी होतो त्या सामाजिक जीवनामध्ये आणि कौटुंबिक जीवनामध्ये आणि शैक्षणिक क्षेत्रात आणि उद्योजकता क्षेत्रात त्यांना तो भविष्यामध्ये कुठेतरी त्याचा त्याला उपयोग झाला पाहिजे आणि तो यशस्वी झाला पाहिजे.
हम्म. हम्म. बरं. नक्की.
या उद्देशाने माझं व्याख्याता म्हणून विद्यार्थ्यांशी माझा संवाद नेहमी राहतो.
अच्छा सर, आपण विविध राज्यस्तरीय आणि जीवनगौरव पुरस्कारांनी देखील सन्मानित आहात, कारण आपलं कामच इतक्या मोठ्या प्रमाणात आहे. तर हे जे सन्मान आपल्यासाठी दिलेले आहेत यासाठी आपलं काय अर्थ ठेवतात याविषयी काय सांगाल?
मी एकोणतीस वर्ष सामाजिक कार्यामध्ये नियमित अग्रेसर आहो. म्हणजे ज्या वेळेला मी विद्यार्थी दशेमध्ये दहाव्या वर्गामध्ये शिकत होतो त्या वेळेपासून आणि पंचवीस वर्ष माझं प्रशिक्षण क्षेत्रामधलं मोठं कार्य राहिलेलं आहे.
हम्म. अच्छा.
आणि माझ्या कार्याची ओळख आता कुठे समाजापुढे मोठ्या प्रमाणामध्ये या दहा पंधरा वर्षामध्ये पुढे येऊन राहिलेली आहे आणि माझ्या कार्याची दखल समाजाने मोठ्या प्रमाणामध्ये घेत आहे, याचा मला खूप आनंद आहे आणि मला अभिमान आहे.
हम्म.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सामाजिक, शैक्षणिक आणि उद्योजकता साहित्य संदर्भाने कार्य करत असताना हजारो महिला, युवती, युवक, पुरुष यांना मी न्याय देण्याचा प्रयास केलेला आहे.
हम्म. हम्म.
ग्रामीण विकास स्तरावर खूप कार्य माझे राहिलेलं आहे. म्हणजे मी मगाशी बोलल्याप्रमाणे की दुर्गम भागामध्ये सुद्धा माझं कार्य नियमित राहिलेलं आहे. अमरावती विभाग, मराठवाडा विभाग, नागपूर विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मी नियमित माझं कार्य राहिलेलं आहे. आणि जे सन्मान मला मिळालेले आहे खऱ्या अर्थाने, म्हणजे मला अभिमान वाटेल की मला पहिला सन्मान एवढ्या मोठ्या महापुरुषांच्या नावाने मिळाला होता, छत्रपती शिवाजी महाराज जीवन गौरव पुरस्कार, म्हणजे तो तो माझा पहिला पुरस्कार होता.
हम्म. अच्छा.
आणि मी त्यावेळेला भारून गेलो. नागपूर या ठिकाणी मला तो सन्मानित एक सन्माननीय व्यक्तीच्या हस्ते त्यावेळेला मला झाला होता. आणि तेव्हापासून मी बघतोय की आता दोन हजार पंचवीस पर्यंत, त्यानंतर मला समाजभूषण महर्षी शाहू महाराज समाजभूषण पुरस्कार हा मला मिळाला. त्यानंतर मला अहिल्याबाई होळकर पुरस्कार मिळाला. त्यानंतर आता मला महाराष्ट्र भूषण पुरस्कार वैदर्भीनाथ चॅरिटेबल ट्रस्टनी मला सन्मानित केलं. पूर्ण महाराष्ट्र दर्जाचा जो पुरस्कार मला जो मिळाला त्याचा खूपच आनंद झाला.
अच्छा.
आणि त्यानंतर मला एक राष्ट्रीय पुरस्कार म्हणजे हा बुलढाणा जिल्ह्यामध्ये मलकापूर या ठिकाणी मला मिळालेला आहे. असे पुरस्कार भरपूर मिळाले आणि जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर खूप राष्ट्रीय इन्स्टिट्यूट जे आहेत किंवा ज्या एन जी ओज आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सन्मान केला आहे. समाजाने सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सन्मानित केला आहे, माझ्या कार्याचा गौरव केलेला आहे.
हं, हं.
तर माझी आता या ठिकाणी जबाबदारी मोठी वाढते आहे, कारण की जे सन्मान मला मिळाले खऱ्या अर्थाने माझ्या कार्याची ती दखल आहे.
हं. हो.
पुरस्कार जे मला मिळाले ते मला हे सांगत आहे की तुम्ही आतापर्यंत जे काम करत आहात तीस वर्षापासून, आता यापेक्षा अजून जोमाने तुम्हाला तुमच्या सामाजिक आणि तुमच्या उद्योजकता विकास क्षेत्रामध्ये, शैक्षणिक आणि साहित्य क्षेत्रामध्ये तुम्हाला काम करायचं आहे.
हं. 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 हं.
तर मी समाजाचा ऋणी राहू इच्छितो आणि निश्चित माझी जबाबदारी या ठिकाणी या पुरस्काराच्या माध्यमातून वाढलेली आहे असं मला वाटते आहे.
हं. नक्कीच सर. सर, खूप मोठा हा विषय आहे, पण वेळेची कमतरता बघता मला विचारावंसं वाटेल की सामाजिक कार्यात येऊ इच्छिणाऱ्या नव्या पिढीला आपण काय संदेश देऊ इच्छिता आणि शेवटी समाज परिवर्तनासाठी प्रत्येक नागरिकांनी काय भूमिका घ्यायला हवी असं आपल्याला वाटतं?
मी हे म्हणेल सामाजिक कार्यामध्ये येणाऱ्या पिढीला की तुम्ही सामाजिक कार्यामध्ये या, पण सामाजिक कार्यामध्ये येण्याआधी तुम्ही तुमचे आधी शिक्षण पूर्ण करा, उच्च शिक्षण घ्या, स्वतःचं एक आर्थिक पाठबळ मोठ्या प्रमाणात निर्माण करा आणि आपल्या कुटुंबाला कसं न्याय देता येईल तो आधी प्रयास करा, प्रयत्न करा आणि त्या माध्यमातून मग तुम्हाला सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर निश्चित होता येईल.
हं. हं. हं.
आणि ती प्रत्येक युवा वर्गाची जबाबदारी आहे सामाजिक कार्यामध्ये योगदान देणे, पण त्याआधी तुम्हाला सक्षम होणे गरजेचं आहे, एक उच्च शिक्षण घेऊन आणि आर्थिक पाठबळ निर्माण करणं गरजेचं आहे.
हं. हं. हं.
कारण की कसं आहे की उपाशी पोटाने समाजकार्य होत नाही, त्यासाठी आपल्याला आधी आजच्या युवा पिढीला त्या दिशेने बघणं गरजेचं आहे, कारण त्याच्याकडे जबाबदारी आहे, कुटुंबाची जबाबदारी आहे, त्या दिशेने सुद्धा त्यांना त्याचा विचार करणे गरजेचं आहे.
वाटचाल. हं.
आणि म्हणून नेहमी मी माझ्या कार्यशाळेमध्ये मी एक वाक्य त्या ठिकाणी प्रेझेंट करत राहतो की न भीड़ पसंद हो जिनको वो अक्सर तन्हा चलते हैं, रोशन करने को किस्मत अपनी सूरज की तरह वो जलते हैं, कितनी भी राह हो कठिन मगर न कभी वो पीछे मुड़ते हैं, पा लेते कामयाबी को जो वक्त मुताबिक ढलते हैं.
हं, हं. खूप सुंदर शेर सर आपण म्हणून दाखवलात की उद्योगामध्ये असो की आपल्या जीवनामध्ये असो, आपण नेहमी समोर असायला पाहिजे. मलाही असंच म्हणावंसं वाटेल की कायम टिकणारी गोष्ट एकच असते, ती म्हणजे माणुसकी, नम्रता आणि चारित्र्य. म्हणून पैशापेक्षा जीवाभावाची जिवलग माणसं जोडणं आणि जपणं हीच खरी संपत्ती आपली जरी असली तरी त्याला पुढे नेण्यासाठी पैसाही महत्त्वाचा असतो आणि पैसा हा मिळतो आपल्याला उद्योजक बनल्यामुळे. कारण आजकाल नोकरीची अपेक्षा न करता उद्योगाकडे जर आपण वळलो तर भरपूर पैसा स्वतःही कमवू शकतो आणि स्वतःसोबतच आपण इतरांच्याही आयुष्यात आनंद फुलवू शकतो. सर, इथे आपण आलात, इतकी छान माहिती आमच्या श्रोत्यांना आणि आम्हाला आपण करून दिलीत, त्याबद्दल अमरावती आकाशवाणी परिवारातर्फे मी आपली खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
श्रोते हो, आत्ताच आपण विविध अंतर्गत युववाणी हा कार्यक्रम ऐकलात. आज या कार्यक्रमात समाज, शिक्षण, उद्योजकता आणि साहित्य क्षेत्रातील योगदान या विषयावर पुंडलिक जनाबाई एकनाथ गोसावी यांच्याशी स्नेहल ठाकरे यांनी केलेली बातचीत आपण ऐकलीत. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य दिलं होतं स्नेहल ठाकरे यांनी, तांत्रिक सहाय्य नितीन दातीर यांचं होतं, तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते आशिष गावंडे. माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा, गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा, तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.